येथे श्रावणेयर शिबिराचे आयोजन केले आहे. या श्रावणेयर संघाचे संघनायक पूजनीय भंते धम्मरक्षित थेरो व त्यांच्या पवित्र संघास माझे प्रणाम. जे आपल्याला दुपारचे भोजन देतात, सकाळचा नाश्ता देतात आणि संध्याकाळचा फलाहार देतात आणि त्यांचे सुद्धा मंगल हो. जे आपले रात्रंदिवस सेवा करतात, धम्मरथाने नेऊन देतात आणि आणून देतात, ते आमचे तरुण मित्रमंडळ यांचे मंगल हो. स- सर्वांना हिताचा मार्ग मिळो. आम्हाला या दहा दिवसाच्या शिबिरात आम्हाला खूप ज्ञान प्राप्त झाले. मला पहिले धम्माविषयी काहीही माहीत नव्हते. जेव्हापासून मी या शिबिरात आलो तेव्हापासून मला धम्माविषयी माहीत झाले. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी, तथागत भगवान गौतम बुद्ध विषयी, रमाबाईविषयी माहीत झाले. आमचे गुरुजी तांदूळ तायरे सर हे आम्हाला खूप चांगले शिकवतात, आमच्यावर खूप प्रेम करतात, आम्हाला खूप सारी चांगली चांगली माहितीसुद्धा देतात. मला पहिले कोणतीही वंदना येत नव्हती. जेव्हापासून मी या शिबिरात.